समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण प्रमाणपत्र मिळावे या मागणीसाठी आदर्श मल्लार बहुजन सेना ऑल इंडिया तर्फे ऑक्टोबर पासून येथे बेमुदत आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष देवरे यांनी पत्रकार परिषद घेऊन दिली धनगर समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण प्रमाणपत्र मिळावे या मागणीसाठी आदर्श मल्लार बहुजन सेना ऑल इंडिया तर्फे अठरा ऑक्टोबर पासून सुत्रेपाडा येथे बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात येणार आहे या आंदोलनात समाज बांधवांसह मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थी देखील सहभागी होणार असल्याची माहिती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अभिलाल देवरे यांनी धुळे येथे पत्रकार परिषद घेऊन दिली देवरे यांनी सांगितले की आंदोलनाचा उद्देश धनगर समाजाला न्याय मिळवून देणे असून शासनाने तात्काळ एसटी प्रमाणपत्र देऊन आरक्षणाच्या सर्व लाभांचा अंमल करावा आंदोलन करणाऱ्या नागरिकांवर दडपशाही अथवा गुन्हे दाखल करू नये जातीय भेदभाव करणाऱ्या अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबन व कायदेशीर कारवाई करावी प्रशिक्षणार्थ्यांना प्रशिक्षणानंतर त्याच आस्थापनेवर कायम नोकरी द्यावी या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यास काळी दिवाळी साजरी करण्यासह आगामी पंचायत समिती व हो जिल्हा परिषद निवडणुकांवर बहिष्कार टाकला जाईल तसेच महाराष्ट्रभर रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल त्यानंतरही अन्याय दूर झाल्यास परिवाराचा आपण पोषण करू असा इशाराही देवरे यांनी दिला आहे संघर्ष हा न्यायासाठी बलिदान हे समाजासाठी असे म्हणत अभिलाल देवरे यांनी राज्य घटनेच्या चौकटीत समाजहितासाठी संघर्ष सुरूच राहील असा निर्धारही व्यक्त केला आहे भारतीय राज्यघटनेच्या आधारावर आदर्श मल्ला सेनेचे संस्थापक अभिलाल देवरे सुट्रेपाडा तालुका जिल्हाधुळे या ठिकाणी धनगर समाज यष्टी अंमलबजावणी करावी यासाठी अठरा ऑक्टोबर पासून अडीच कोटी धनगरांच्या माध्यमातून दहा ते पाच वाजेपर्यंत बेमुदत आंदोलन करणार आहे या आंदोलनाचं वैशिष्ट्य एकच माझ्या धनगर बांधवांना शिक्षणामध्ये नोकरीमध्ये आरक्षण मिळावं छत्तीस क्रमांकावर आमचं घर आहे आमच्या घराला डावल तुम्ही आमच्याशी राजकारण करू नये तसेच आम्हाला भारतीय राज्य चा कलम चौदा कायद्यापुढे समानता कलम पंधराच्या सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गासाठी विशेष तरतूद चार नोकरीत मागास वर्गांना आरक्षण कलम शेचाळीस अनुसूचित जाती जमातीचे शैक्षणिक व आर्थिक हित जपणे ही राज्याची जबाबदारी अनुच्छेद तीनशे बेचाळीस अनुसूचित जमातीची यादी ठरवणे अधिकार केंद्र सरकारला आहे आंतरराष्ट्रीय मानवाधिकार जाहीरनामा येवढार एकोणीसशे अठ्ठेचाळीस दोन जन्म वंश जात धर्म भाषा या भेदभाव म्हणाई अनुच्छेद तेवीस एक समान काम समान रोजगाराचा हक्क अनुष्द सवय शिक्षणाचा समान अधिकार एवढं असताना आमच्या धनगर बांधवांना तुम्ही अंमलबजावणी का करत नाही हा प्रश्न विचारासाठी साडे कोटी धनगरांच्या वतीने अभिलाल देव हे प्रश्न विचारत आहे